सध्या फोटोच्या जमान्यामध्ये मात्र लोक सेल्फीसाठी नाही ते करतात. मात्र याच फोटोसाठी एका मुलीने आपल्या आयुष्याचा शेवट केल्याची धक्कादायक माहिती बेंगलोरमधून समोर येत आहे. ते म्हणजे बेंगलोरमध्ये ही दुःखद घटना असून 21 वर्षीय विद्यार्थिनीला नववर्षानिमित्त एका मॉलमध्ये फोटोशूट करायचे होते. तिच्या पालकांनी सदर फोटोशूटला परवानगी नाकारल्यामुळे विद्यार्थ्यांनी आयुष्य संपवल्याची धक्कादायक माहिती समोर आली. बेंगलोरच्या सुदामनगर येथील वर्षीयने ही 21 वर्षीय तरुणी BBAच्या कोर्ससाठी होती. रविवारी सकाळी राहत्या घरी तिने आपलं आयुष्य संपवलं. पोलिसांनी सांगितले की वर्षाने फोटोग्राफीचा कोर्स केला होता. तिला एका मॉलमध्ये जाऊन नवीन वर्षानिमित्त फोटोशूट करायचे होते, पण तिच्या पालकांनी यासाठी नकार दिल्यानंतर ती रागारागात आपल्या खोलीत गेली आणि त्यानंतर मात्र तिने टोकाचं पाऊल उचलल्याची प्राथमिक माहिती देखील समोर येते आहे.